नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं pandurang Dubale यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मला 3 ते 4 कमेंट अशा आल्या आणि 7 ते 8 असे फोन आले की बाबा दादा, गावरान कोंबड्यांची अंडी विक्री नेमकं कुठं करायची, तुम्ही आम्हाला परफेक्ट सांगा, म्हणजे आम्हाला गावरान कोंबडी पालन चालू करायला. तर मित्रांनो, त्यांच्याकडे पूर्वी गावरान कोंबड्या होत्या, पण जशी जशी अंडी वाढली तसं तसं त्यांना अंडी विक्री करायला अडचण आली. तर मित्रांनो, गावरान कोंबडी पालन जास्तीत जास्त शेतकरी बांधव करतात आणि शेतकरी असल्यामुळे जसं की शनिवार असला काही लोक शनिवारी खात नाही, जसं की सोमवार असला सोमवारी काही लोक खात नाही. आणि आपल्याकडं जर 10-20 अंडे 30 अंडे जर निघत असतील तर कुणी घेऊन जाऊ शकतं. मुळात म्हणजे गावरान कोंबडीच्या अंडी ज्या असतात त्याला ते अंडे घेण्यासाठी लोक घरी येतात. गावरान कोंबडीचे अंडे कुठं भेटत नाही, त्याच्यामुळे गावरान अंड्याची विक्री झपाट्याने होत असते. पण काही काहींना अशी अडचण येते की बाबा कॉन्टॅक्ट नसतात, ओळख नसती. तर मी तुम्हाला आज परफेक्ट सांगतो, दोनच गोष्टी सांगतो एकदम सरळ आणि सोप्या. जर तुम्हाला तुमच्याकडून गावरान अंडीची विक्री जर होत नसेल, जसं की 50 असू द्या, 100 असू द्या, जर क्वांटिटी वाढली मित्रांनो तर गावरान अंडी विक्रीला त्रास होतो, हे 100% खरं आहे. आता माझी बरीचशी ओळख असल्यामुळं मला काही अडचण येत नाही, घरी लोक येतात. जर एखाद्या वेळेस अंडी शिल्लक राहिली तर एका फोनवर कमीत कमी 100-150 अंडी विकू शकतो मी, त्याच्यामुळे अडचण नाही. सुरुवातीला जेव्हा अडचण उभी राहिली होती मित्रांनो, माझ्यासारखी अडचण कोणालाच उभा राहिली नसेल गावरान अंडीची विक्री करायला. तर मी कसं कसं सामोरं गेलेलो आहे हे फक्त माझी मला माहीत आहे. आणि त्याच्यात मी एक टेक्नॉलॉजी वापरली की बाबा जसं की आज मी जर 100 अंडी विकली, सुरुवातीला लोकांना माहीत नव्हतं की बाबा यांच्याकडं दररोज अंडी भेटतात, त्याच्यामुळे लोक घरी येत नव्हती. पण मग मी काय केलं होतं, तर मी जे केलं तेच मी तुम्हाला सांगतो, त्याच्यावरून तुम्ही अनुभव घ्या. तर मित्रांनो, मी सुरुवातीला गावात आमच्या किराणा दुकान आहे, त्या किराणा दुकानात भरपूर अंडी दिली. पण मित्रांनो असं होतं, जो तो ज्याच्या त्याच्या पोटासाठी व्यवसाय करत असतो. आणि मी तुम्हाला इमानदारीने सांगतो, कमी रेटमध्ये अंडी घेतली 7 रुपयांनी आणि त्यांनी 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये जसं ग्राहक येईन तसं विकलं. म्हणजे 7ला घेतलं का 8ला विकायचे, 8ला घेतलं का 9ला विकायचे. पण माझ्याकडून 8 रुपयाला कधी अंडं घेतलं नाही त्यांनी मित्रांनो, फक्त 7 रुपयाला अंडं घेतलं. आणि मी पण तेव्हा 7 रुपयालाच अंडं दिलं. पण त्याच्यानंतर मला 2 ते 3 महिन्याच्या नंतर ती 8 रुपयांनी मागायला लागली, 9 रुपयांनी मागायला लागली. मी काय त्यांना अंडी दिली नाही, कारण की माझी ओळख होऊन गावरान अंडी भरपूर झपाट्याने विकत होती. नंबर 1 गोष्ट क्लिअर झाली किराणा दुकानची. आणि नंबर 2 सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की बाबा जसं की हॉस्पिटल असतं गावामध्ये, मेडिकल असतं, त्या मेडिकलमध्ये तुम्ही जर मेडिकलवाला जर तुमच्या ओळखीचा असला तर मित्रांनो मेडिकल सारखे कुठंच गावरान अंडी विकू शकत नाही. आता ते तुमच्या मनावर आहे की मग मेडिकलवाला कसा ताब्यात करायचा, मेडिकलवाल्या संग कसे कॉन्टॅक्ट उभा करायचे. मित्रांनो, मी यूट्यूब चॅनल चालू केल्याच्या नंतर आपल्या गावरान कोंबड्या होत्या, त्याच्यानंतर झपाट्याने एक 2 ते 3 व्हिडिओ असे टाकले होते की मी दररोज मेडिकलमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये अंडी विकतो. तर त्याचं सगळ्यात मोठं हे कारण होतं, मला डेली 100, 150, 200 अंडी पाहिजे असत मेडिकलमध्ये द्यायला. कारण की काय होतं, जसं की सोमवार असला मेडिकलमध्ये अनेक लोक येतात, 24 तास लोक येत असतात आणि जर अंडी दिसली की लगेच अंडे घेऊन जातात. पण कुठलाही मेडिकलवाला तुम्हाला लवकरात लवकर सपोर्ट करणार नाही अंडे विक्रीसाठी. तर मित्रांनो काय असतं, स्वतःच्या हातामध्ये व्यवसाय असतो, मेडिकलवाल्याला कसं ताब्यात घ्यायचं आहे ते फक्त आपल्याला ठाऊक असलं पाहिजे. तुम्ही मेडिकलवाल्याशी कॉन्टॅक्ट वाढवा, मेडिकलवाल्यांना पण अंडे देत जा आणि थोडंफार मेडिकलवाल्यांना सुद्धा कमिशन द्या, एखादा रुपया 50 पैसे जे काय असेल ते. पण मित्रांनो असं असतं, मेडिकलवाले लोक खूप चांगले असतात, त्यांना एकही रुपयानं कमिशन न घेता ते आपली अंडी विक्री करून देऊ शकतात. कारण की मेडिकलच्या कॅबिनवरच जर तुम्ही अंड्याचे जर 2 ट्रे नेऊन ठेवले गावरान, हे दिसायला बघायला वेगळं वाटतं आणि आजारी पेशंट येतात मेडिकलमध्ये. आलं तुमच्या लक्षात? जसं की मलेरिया, डेंग्यू, कावीळ सगळे प्रॉब्लेम असतात, डॉक्टरनी गावरान अंडी खायला लावलेले असतात. त्याच्यामुळे तुम्ही मेडिकलमध्ये अंडे कॉन्टॅक्ट करून द्या आणि आपल्या व्हिडिओमधून थोडा अनुभव घ्या ह्या गोष्टीचा, थोडा अभ्यास करून. तर चला मित्रांनो, ही होती तुम्हाला सांगायची माहिती की बुवा तुम्हाला जर गावरान अंडीची अडचण येत असेल विक्री करायला, तुम्ही किराणा दुकानामध्ये आणि मेडिकलमध्ये विकू शकता. तर मित्रांनो असाच pandurang Dubale या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, असंच प्रेम असू द्या, असंच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की पुढचा व्हिडिओ कुठला बनवायचा आहे. तर मित्रांनो हे बघा, आपण या जाळीमध्ये एक कोंबडी आणि 15 पिल्लं होते, ती कोंबडी अंड्यावर आलेली आहे. आणि परत आता ही दुसरी कोंबडी एक महिना दीड महिन्याची पिल्लं झालेली आहे. तर असं गावरान कोंबड्या बसून तुम्ही गावरान कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्लं तयार करा, कंटिन्यू यशस्वी राहशाल मित्रांनो. तर चला कमेंट करून सांगा पुढचा व्हिडिओ कुठला बनवायचा आहे. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.